खोकी संघटना गणेश उत्सव मंडळाकडून पाचव्या दिवशी आली कडक लक्ष्मी आली हा सजीव देखाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगलीच्या आनंद टॉकीज शेजारील खोकी संघटना गणेश उत्सव मंडळाकडून पाचव्या दिवशी आली कडक लक्ष्मी आली हा सजीव देखावा साकारण्यात आला होता. खोकी संघटना गणेश उत्सव मंडळाकडून गेल्या 42 वर्षापासून सजीव देखाव्यांची परंपरा टिकवून ठेवण्यात आली आहे. आज 43व्या वर्षीही मंडळाने सजीव देखावे सुरू ठेवले आहेत. मंडळाचे संस्थापक भीमराव यांनी या सजीव देखाव्याची परंपरा 1981 साली सुरू केली होती. आज मंडळाचे विद्यमान अध्यक्ष दीपक चव्हाण यांनी ही परंपरा अखंडपणे पुढे कायम ठेवली आहे. पाचव्या दिवशी सादर करण्यात आलेल्या कडकलक्ष्मी देखाव्यास गणेश भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हजारोंच्या संख्येने गणेश भक्तांनी या देखाव्याची भेट देत आनंद घेतला. या देखाव्यामधून भूत काढणारी अंगात आलेली कडकलक्ष्मी सर्वांना सामाजिक संदेश देते. तसेच अंधश्रद्धेच्या नावाखाली अघोरी प्रकार करणाऱ्या तांत्रिक मांत्रिकावर कायदेशीर कारवाई होऊ शकते आणि शिक्षाही होऊ शकते, असा संदेशही यावेळी देण्यात आला. या देखाव्याचे संयोजन मंडळाचे कार्याध्यक्ष सतीश चव्हाण, सचिव राजू गडकरी, उपाध्यक्ष गणेश चव्हाण, मंडळ अध्यक्ष मंडळ सदस्य राहुल चव्हाण, सोन्या वळीव, तुषार भंडारे, ओम चव्हाण, अरुण अडसुळे, ओंकार गायकवाड, पृथ्वीराज चव्हाण, सुरेश चव्हाण, शंभूराज चव्हाण, आरिफ शेख आदींनी केले.
या ठिकाणी आता भूत काढलं जाते. पहा कशा पद्धतीनं भूत काढण्याची पद्धत पहा, कशा पद्धतीनं त्याला मारहाण केली जाते. पहा, भूत काढले जाते. मांत्रिक कशा पद्धतीनं त्याला मारहाण करतायत पहा. भूत काढणे, करणी भानामती सर्व काही खोटं आहे हे सांगण्यासाठीच आमचा हा देखावा आहे. भूत काढताना त्या मुलाचाही विचार करावा. स्त्रियांच्या लाईनमध्ये काय उजव्या साईडला या. स्त्रियांसाठी स्टेजच्या डाव्या बाजूला वेगळी व्यवस्था आहे. पहा, भूत काढणे, करणी बाणामती सर्व काही खोटं आहे. कायद्याने अघोरी पद्धतीनं त्याचं भूत काढताय. या ठिकाणी कायद्याचा भंग करून या ठिकाणी भूत काढलं जात आहे. भूत करणी बाणामती अघोरी कृत्य. पहा कशा पद्धतीनं भूत काढलं जाते. या मांत्रिकांना हे भूत निघत नाही असं वाटतंय. पहा, मांत्रिक सगळे प्रयत्न करतायत, मात्र त्यांना भूत निघत नाही आहे. पहा कशा अघोरी पद्धतीनं करणी बाणामध्ये कसं खोटं आहे, खोटांड आहे हे सांगण्याचा हा देखावा आहे. आई येते, आई, आई आली, आई. पहा, भूत काढायसाठी आली आई. पहा, कोणी हलक्या काळजाचा असेल तर घाबरून जाऊ नका. आई अंगावर येते, आई लिंबू टाकते, घाबरू नका. आई आली.
अंगात आले देवा तुझे 11 रुपये. आई आली आई, भूत काढणारी आई. कडक लक्ष्मीच्या खास भूमिकेत पत्रकार दीपक चव्हाण, विद्यमान अध्यक्ष पत्रकार दीपक चव्हाण. पहा कडक लक्ष्मी पत्रकार दीपक चव्हाण. दीपक चव्हाण कायम सामान. आई घुमायला लागली आई. आईला सुद्धा भूत वेगळ्या शक्तीला बोलायला लागले. पहा, आई वेगळ्या शक्तीला बोलायला लागले. आई आली आई, घाबरलं नाही ते आता आई करून दाखवते. पहा, आई भूत काढते. आई भूत निघलं नाही. भूत भूत हे सर्व काही खोट आहे. यासाठी आता पोलिसांनी ताबा घेतलेला आहे. सर्व काही हे मोडून काढलेलं आहे. पोलिसांनी सर्व हा मांत्रिकांचा डाव उधळून लावलेला आहे आणि मांत्रिकांना आता पोलिसांनी कठोर स्त्रीक आणि आईला ताब्यात घेतलेला आहे. तर यानंतर आता आई आपल्याला आमच्या स्टेजच्या महापालिकेकडे जमा करा. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब भाई भाई. गर्भलिंग निदान कायद्याने गुन्हा आहे. दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर करा. वाहतुकीचे नियम पाळा. रस्त्यावर कुठेही थुंकू नका. हेच आम्ही या देखाव्याच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडतोय.
नमस्कार, मी शोले स्टाईल पत्रकार दीपक चव्हाण, खोकी मालक संघटना गणेशोत्सव मंडळाचा विद्यमान अध्यक्ष आणि गेल्या 42 वर्षापासून आमचं खोकी मालक संघटना हे गणेशोत्सव मंडळ गणेशोत्सव कालामध्ये सजीव देखाव्यांच्यामध्ये अग्रेसर असणारं मंडळ आहे आणि फक्त सजीव देखावे या ठिकाणी साजरे होतात. आमचे वडील कैलासवासी भीमराव बापू चव्हाण यांनी हे मंडळ स्थापन केलं होतं आणि त्यांची परंपरा आणि तो वारसा आम्ही आज सर्व भाऊ एकत्र येऊन करत आहोत. सर्वच आमचा कुटुंबीय या ठिकाणी या मंडळामध्ये सहभागी होऊन सजीव देखावे विशेष करून करतायत. आजचा जो देखावा आहे तो कडक लक्ष्मी आली, कडक लक्ष्मी आली. हा जरी बघताना आपल्याला अंधश्रद्धेला खतपाणी घालणारा वाटला तरी सुद्धा आम्ही हा देखावा संपल्यानंतर भूत, करणी, भानामती हे सगळं खोटं आहे, थोटांड आहे आणि असे कोण अघोरी प्रकार करेल त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्याचा कायदा शासनानं केलेला आहे आणि अशा अघोरी प्रथांना बळी पडू नका असा संदेश आम्ही देतोय. याचबरोबर वेगवेगळे सामाजिक संदेश सुद्धा आम्ही या निमित्तानं सर्व गणेश भक्तांना देतोय, कारण हा सार्वजनिक उत्सव आहे आणि सार्वजनिक उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश भक्त हे देखावे पाहण्यासाठी येतात आणि याच माध्यमातून वेगवेगळे संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवून हा स्वच्छता असेल, मुली वाचवा असेल, हे वेगवेगळे संदेश आम्ही या निमित्तानं सर्वांना देतोय, जेणेकरून गणेश उत्सवातून हे प्रबोधन व्हावं हाही आमचा यामागचा मानस आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज जे राज्यात देशात जे वातावरण दूषित झालेलं आहे, जातीपातीमध्ये आज जे तेढ निर्माण होत आहे, तर आज आम्ही या स्टेजवरून सुद्धा हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब भाई भाई हा संदेश आम्ही सर्व गणेश भक्तांना दिलेला आहे. आपण सर्व एकच आहोत आणि यापुढच्या काळात सुद्धा आपण या भारत मातेचं रक्षण करण्यासाठी संविधानाचं रक्षण करण्यासाठी आपण या संविधानाच्या छताखाली एकत्र येऊन या देशासाठी आपण एक कुटुंब म्हणून काम करायचं आहे, असा संदेश या निमित्ताने आम्ही दिलेला आहे. आणि पुन्हा एकदा सर्व गणेश भक्तांना, आमच्या मंडळांना सातत्याने आपण भेट देतात, देखावे पाहता, त्याबद्दल सर्व मंडळांना माझे मनपूर्वक आभार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे MR24 हे मोहसिन मुजावर जे आमचे मित्र आहेत, अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते आपलं चॅनल चालवत आहेत आणि त्यांनी आज आपल्या या देखाव्याचं वार्तांकन सुद्धा केलं आहे. त्यांच्या आणि त्यांच्या टीमचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. गणपती बाप्पा!
अजून किती दिवस देखावा चालू आहे?
अजून 2 दिवस आमचे देखावे असणार आहेत आणि या देखाव्यांमध्ये वेगवेगळे प्रबोधन, रोज वेगळा देखावा आम्ही या ठिकाणी सादर करतो, जेणेकरून लोकांना दररोज नवीन काय तर बघायला या ठिकाणी मिळेल, म्हणून आम्ही वेगवेगळे देखावे दररोज करत असतोय.